नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत समान नागरी कायदा. समान नागरी कायदा, Uniform Civil Code. नक्की समान नागरी कायदा काय आणि समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर नक्की काय फरक पडेल? तर पहा, समान नागरी कायदा, Uniform Civil Code, त्याला you C C असं म्हटलं जातं. आपल्या देशामध्ये जर कोणी हत्या केली किंवा कोणी चोरी केली तर ती व्यक्ती कुठल्याही धर्म, कुठल्याही जात किंवा कोणत्याही पंथाची असली तरी सगळ्यांना शिक्षा एकच असते. हिंदू व्यक्तीने हत्या केली म्हणून वेगळी शिक्षा, मुस्लिम व्यक्तीने हत्या केली म्हणून वेगळी शिक्षा, असं काही नसतं. पण अशाच प्रकारचा एकच कायदा हा लग्न आणि घो घटस्फोटासंबंधात नाही. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन अशा विविध धर्मांसाठी यांसाठी वेगवेगळे कायदे आहेत. म्हणूनच समान नागरी कायद्याची मागणी होत आहे किंवा तसं कोर्टसुद्धा सांगतंय. लग्न, घटस्फोट, संपत्ती, वारसदार असे जे कौटुंबिक विषय हे नागरी कायद्याअंतर्गत येतात. पण हिंदूंचा विवाह कायदा हा वेगळा आहे. शीख, जैन, बौद्ध या धर्मांनाही तो लागू होतो. मुस्लिम समाजामध्ये लग्न, घटस्फोटासंबंधी जी प्रकरणं आहेत ती त्यांच्या पर्सनल लॉ बोर्डानुसार चालतात. अशाच प्रकारे पारशी आणि ख्रिश्चन धर्माचं त्यांचं त्यांचं पर्सनल लॉ बोर्ड आहे. त्यामुळं विविध धर्मातील लग्न, घटस्फोट, वारसदारांची जी प्रकरणं असतात त्या प्रकरणामध्ये हा कायदा चालत नाही. ते त्यांच्या मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारशी यांच्यासाठी पर्सनल लॉ बोर्ड निघाले आहेत. पण जर आपण समान नागरी कायदा लागू केला, Uniform Civil Code, तर हे सगळे पर्सनल लॉ बोर्ड बरखास्त होऊन जातील. लग्न आणि घटस्फोटासारखी नागरी प्रकरणामध्ये कायद्यासमोर प्रत्येक धर्म हा समान राहणार आहे. प्रत्येक धर्मातील नागरिकां प्रकरणांसाठी एकच कायदा राहणार आहे. फौजदारी गुन्ह्यांसाठी जो हा एकच आहे तो नागरी कायद्यांसाठी, नागरी प्रकरणांसाठी सुद्धा तो एकच राहील. अर्थात युनिफॉर्म सिव्हिल कोडला विरोध करणारे सुद्धा आणि या कायद्याला समर्थन करणारे सुद्धा आहेत. आर्टिकल चव्वेचाळीसमध्ये सांगण्यात आलं आहे की संपूर्ण देशामध्ये समान नागरी कायदा असावा, म्हणजेच कुठल्याही धर्म, जाती, समुदायासाठी वेगळे कायदे नको आहेत. पण याच्यामध्ये काही अडचणी आहेत.
Uniform Civil Code हे कोर्ट आणू शकत नाही किंवा कोर्ट किंवा न्यायालय त्याबाबत आदेश सुद्धा देऊ शकत नाही. कारण का, तर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये हा मुद्दा मोडतो, त्यामुळे त्याच्यावर न्यायालय किंवा कोर्ट आदेश देऊ शकत नाही. Directive principle of state policy किंवा युनिफॉर्म सिव्हिल कोडमध्ये आहे, पण अशा गोष्टी लागू करणं हे केवळ राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे. कारण असे मुद्दे लागू करण्यासाठी त्या त्यावेळची सामाजिक आर्थिक परिस्थिती पाहूनच त्याची अंमलबजावणी करावी लागते. डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे Uniform Civil Code हा विषय कोर्टाच्या हातात नसून तो पूर्णपणे केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. संसदेत किंवा विधिमंडळामध्ये हे कायदे मंजूर करून घ्यावे लागतील. सध्या Uniform Civil Code हा गोव्यामध्ये लागू आहे आणि आत्ताच नवीन उत्तराखंडमध्ये सुद्धा त्यांनी घोषणा केली. दिल्ली हायकोर्टाप्रमाणेच सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा वेळोवेळी सांगितलंय की Uniform Civil Code लागू करण्याच्या सूचना यांनी सरकारला दिलेल्या आहेत, पण अजूनही ते लागू करण्यात आलं नाही. त्यामुळे काही सामाजिक कारण आहेत तर काही राजकीय कारणं सुद्धा आहेत. आत्ता सध्याची जी नवी पिढी आहे ती जाती धर्माच्या पलीकडे विचार करते. आपल्या देशामध्ये आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह वाढलेत, त्यामुळे आता जेव्हा हे प्रकरण कोर्टासमोर येतात तेव्हा कोर्टासमोर मोठा प्रश्न पडतो, या लग्न आणि घटस्फोटा तसेच संपत्ती संबंधीची प्रकरणं नेमकी हाताळायची कशी. म्हणूनच वारंवार कोर्टानं सुचवले देशामध्ये Uniform Civil Code गरज आहे आणि तो सरकारनं आणावा, अशा सूचना सुद्धा कोर्टानं दिलेल्या आहेत. तसंच आता हे आरक्षण आणि समान नागरी कायदा याच्यामध्ये काय फरक आहे? जर समान नागरी कायदा आला तर आरक्षण संपेल का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे सगळ्यांच्या मनामध्ये. पण हे इथं लक्षात घेतलं पाहिजे की आरक्षण हे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या जे मागास असतात, जो मागास समाज असतो त्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्या आणून समान संधी आणि सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी आरक्षण दिलं जातं. त्यामुळे आरक्षणाचा आणि समान नागरी कायद्याचा लांब लांबपर्यंत कसलाही संबंध नाही. समान नागरी कायद्यानं आरक्षण संपणार नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. राष्ट्रीय पातळीवर जर समानता असली तरी आपल्यामध्ये धार्मिक भेदभाव आहेत.
हिंदू धर्मांमध्ये आता स्त्रियांना संपत्तीचा वाटा भेटू शकतो, पण मुस्लिम धर्मांमध्ये मुस्लिम स्त्रियांना हा अधिकार नाही. जे जे धर्मसापेक्ष भेदभाव आहेत ते सर्व भेदभाव एकच समान नागरिक कायदा लागू केल्यामुळे संपून एकच कायदा निर्माण होईल, यासाठी संविधानात याबद्दलची तरतूद करण्यात आली. हिंदू नागरिक कायद्यामध्ये बौद्ध, जैन, शीख, लिंगायत, वैष्णव असे इतर धर्म येतात. या सगळ्या धर्मांना हा कायदा मान्य आहे. तसंच ख्रिश्चन आणि मुस्लिम अशा धर्माचे स्वतंत्र कायदे आहेत, ज्यामुळं राष्ट्रीय पातळीवरील लो जरी लोकांमध्ये समानता असली तरी धार्मिक परंपरांमुळे भेदभाव दिसून येतो. त्यामध्ये त्यांचे वेगळे कायदे, याच्यामध्ये हे भेदभाव दिसतो. जर समान नागरिक कायदा लागू केला तर काय होईल? जर देशाभरामध्ये समान नागरिक कायदा लागू केला तर विविध जाती धर्म असले तरी कायद्यानुसार सर्व समान असतील. सगळ्यांनाच समान नागरी हक्क आणि संधी मिळतील. सर्व लोकांना एकच कायदा लागू असल्यामुळे सर्वांमध्ये एकीची भावना निर्माण होईल. कायद्यासमोर सर्व लोक समान असतील. विविध धर्माच्या वैयक्तिक कायद्यांमुळे न्यायव्यवस्थेला देखील मोठ्या प्रमाणात अडचण येते, ती न्यायव्यवस्थेची अडचण सुद्धा कमी होईल. समान नागरिक कायद्यातील मूळ आशय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या हिंदू कोड बिलामध्ये दिसून येतो. भारतातील सर्व जाती धर्मातील स्त्रियांना जाचक रूढी व परंपरांमधून स्वातंत्र्य मिळावे व त्यांनाही समान संधी मिळावी म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे बिल, हिंदू कोड बिल आणलेलं दिसतं. परंतु त्यावेळेस हिंदू कोड बिल काही पारंपरिक विचारांच्या लोकांमुळे हे बिल काही मंजूर होऊ शकलं नाही. त्यामुळे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा दिला होता. बाबासाहेबांकडे दूरदृष्टी होती म्हणूनच त्यांनी हे बिल आणलं होतं. याची जाणीव नंतर जेव्हा राज्यकर्त्यांनी झाली तेव्हा एकोणीसशे पंचावन्न एकोणीसशे छप्पन्नमध्ये वेगवेगळ्या चार तुकड्यांमध्ये हे बिल थोड्याफार प्रमाणात का होईना लोकसभेमध्ये आणलं गेलं आणि ते मंजूर केलं गेलं. मात्र अजूनही अनेक धर्माचे कायदे वेगवेगळे असल्यानं न्यायदानामध्ये न्यायालयाला किंवा कोर्टला अडचणी निर्माण होतात. त्यामुळे हा कायदा इथं महत्त्वाचा वाटतो. जर देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला तर विविध जाती धर्मामध्ये असलेली सर्व किंवा जाती धर्मात सर्व कायदे किंवा सर्व कायद्यानुसार सर्व समान असले, विविध जाती धर्म असले तरी कायद्यानुसार सगळेजण समान येतील.
कायद्यानुसार सर्व लोक समान असतील. विविध धर्माच्या वैयक्तिक कायद्यांमुळे न्यायव्यवस्थेला देखील मोठ्या प्रमाणात अडचण होती, त्यामुळे ती सुद्धा कमी होऊ शकते. परंतु आता हा समान नागरिक कायदा लागू करण्यामध्ये काही ज्यावेळेस तज्ज्ञ मतं मांडतात त्यावेळेस की समान नागरिक कायदा लागू कर गेल्यास देशातील कायद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करावे लागतील आणि हे सर्व प्रचंड आव्हानात्मक असेल असे काहींचं म्हणणं आहे. पण काही राज्यांनी समान नागरिक कायदा लागू केला आहे आणि केंद्र शासन सुद्धा त्या समान नागरिक आहे Uniform Civil Code लागू करण्यासंदर्भात सकारात्मक असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर पाहूया पुढील काही काळामध्ये नक्की हा समान नागरिक कायदा लागू होतोय का, त्याच्यामध्ये काय बदल होतोय हे पाहूया. धन्यवाद.